दीनबंधू कृपा सिंधू दया सागरा, गंध तूची रंग तूची धरती अंबरा, संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली. तुझ्या दारी आला कोणी झोळी सुखाने भरते, निर्भयाच दान मिळे इडा पिडा टळते, जगण्याला मोल येई भक्ती तुझी तारते, अन्न पाणी तूच देवा भुकेल्यास भरविते.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, आज स्वामी महाराजांचा प्रगट दिन सोहळा प्रत्येक स्वामी भक्तासाठी आनंदाची पर्वणीच जणू. आपल्या गुरूंचा प्रगट दिन सोहळा आपल्या वाढदिवसा इतकाच प्रत्येक भक्त आनंदाने साजरा करत असतो आणि म्हणूनच आपण चिंतामणी हॅबिटेट शहापूर मधील हा प्रगट दिन सोहळा आणि तेथील स्वामी भक्तांची जी काही गर्दी आहे ती अगदीच मन तृप्त करणारी आहे. प्रचंड जनसमुदायात स्वामी महाराजांचा हा प्रगट दिन सोहळा आणि ही भव्य दिव्य आरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि त्यासाठीच लगेचच जाऊयात चिंतामणी शहापूर येथील स्वामी महाराजांच्या प्रगट दिन सोहळ्याला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नवरत्नांची खाण माऊली, जन्माची पुण्याई माऊली, रंज गांजल्या जीवाला जगण्याची नवलाई माऊली, सामर्थ्याचा उभा हिमालय आधार वड होई माऊली, कळीकाळाला धाक तुझा तू जीवदान देई माऊली, ज्ञानी यांचा राजा योगी महाराजा, झुकविली डोई तुझ्या पाऊली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.
राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, मुलगी कोटी देव कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठते जोराचे.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल श्री मंगल मूर्ती, दर्शन
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
मन
जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जटा मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे करणी गागरा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर मंडना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामा वाटपाये सदा, संकटी पावावे निर्माणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नवनवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेजोनिया जनो वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा विनाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, कामाची औचित्य हरहार केले, ते असुर नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन गुण सुंदरी, शतकोटी ते बीज वाचे उच्चारी, रघुपती राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन गुणी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रवणे परंतु न बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू रत्न लागे पावस नवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्हासा, अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज वेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. जय देव जय देव जय अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी सत्ता जय देव जय देव. तुमचे दर्शन होता जाती ही पापे दर्शन मात्रे विनया जाती भवदुरते करणी मस्तक ठेवणी मणी समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देव जय देव जय अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी सत्ता जय देव जय देव. सुगंधी केशर माळी वरटोपी टिळा करणे कुंडल शोभते वक्षस्थळी माळा शरणागत तुझ होता भय पडले काळा तुमचे दास करते सेवा सोहळा. जय देव जय देव जय अवधूता हो स्वामी अवधूता. जय देव जय देव. मानव रूपी काया दिससी आम्हासी अक्कलकोटी केला यतवेशवास पूर्ण ब्रह्मा तोची अवतरला खास अज्ञानी जीवास दिसली भास. जय अवधूता हो स्वामी अवधूता त्रिभुवनी सत्ता जय देव जय देव. निर्गुण निर्विकार विश्वव्यापक स्थिर व्याप नवगा उल्हासी एक अनंत रूपे दर्शे करणे माईक तुमचे गुणवर्णिता सर्वे विधिलेख. जय देव जय देव जय अवधूता हो अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी सत्ता. घडता अनेक जन्मे सुखरूप गाठी त्याचे ही फलप्राप्ती सद्गुरूंच्या भेटी सुवर्ण ताटी भरली अमृत रसवाटी शरणागत दासावर करी कृपा दृष्टी. जय अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी सत्ता जय देव जय देव. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभावंकार देहभावंकार सादरी जाळी येला दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती स्वामी उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाश रूप स्वयंप्रकाश रूप देखिली स्वामींची मूर्ती. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभावंकार सादरी जाळी येला. मी तू पण काजळ काजळे गेली स्वामी काजळे गेली निजानंदे तनु निजानंदे तनु स्वामींच्या पायी अर्पिले. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभावंकार सादरी आनंदाने भावे कर्पूर आरती केली, स्वामी आरती केली. पंचरत्व स्वामींच्या पायी अर्पिली. कापुराचे वाघ ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देहभावंकार साधनी जाणे घरी मृणांगण भंगन चरणं डोळ्यान पाणी रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी मनेना. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. रामनारायण श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अनंत कोटी ब्रह्मांड
राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री धुंडीराज विनायक की जय. श्री शंकर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः पार्वती पतये. हर हर महादेव हर. हरी.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
स्वामी भक्तांनो, काय स्वामी महाराजांची आरती इतकी मनाला तृप्त करणारी होती की नाही? आणि ताला सुरात आणि संपूर्ण ह्या स्वामी भक्तांचा जल्लोष पाहिला, काय जयघोष, काय नामघोष, वा वा वा, मन अगदी तृप्त झालं. या आरतीनंतर स्वामी भक्तांनी छानशा स्वामी प्रसादाचा सुद्धा आस्वाद लुटला. अगदी मन तृप्त झालं एवढा जनसमुदाय पाहून. त्यामुळेच ही स्वामीमय व्हिडिओ तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही स्वामीमय व्हिडिओ शेअर करा. तुम्ही तुमच्यासाठी स्पेशल या चॅनलवर नवीन असाल तर त्वरित तुमच्यासाठी स्पेशल हे स्वामीमय चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा. जाता येता इतकंच सांगेन, स्वामी महाराजांच्या कृपेने सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडका आणि आवडतं चॅनल तुमच्यासाठी स्पेशल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हरि ओम. जग्नेन जग्नमय चन्ददेवा स्थानि धर्माणि प्रथमन्य सन्न तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणायाः महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयन्त समन्त पर्यायी स्यात् सार्वभौमः सर्वयुष अन्ताय परार्ध पृथिव्यै समुद्रपर्यन्तायः एकराळते रप्पेश श्लोकोः अभिगीतोः मरुतः परमेष्ठारो मरुतस्या वसन्त गृहे आविश्वस्य कामप्रे विश्वदेवाः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्। ॐ महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ देवी ब्रह्माण्य विद्महे महाशक्तै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ दत्तात्रेयाय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्। ॐ गोपीनाथाय विद्महे गोपालाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात्। ॐ परब्रह्मणे विद्महे गुरुदेवाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री धुंडीराज विनायक की जय। श्री शंकर महाराज की जय। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त। ओम नमः पार्वती पते। हर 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 महादेव हर। बोलिए श्री द्वारिकाधीश की जय। गिरिराज धरण की जय। बोलिए प्रेम से राधे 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 राधे। आद्य शक्ति अम्बे माता की जय। अन्नपूर्णा माता की जय। पुंडरीक वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय। जय श्री राम।
कालों के काल महाकाल की।